36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
5 फेब्रुवारी 2025 रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम शिरसगाव मोझरी येथील सुपुत्र श्री नितेश हरिश्चंद्र गुडधे यांनी सन 2004 साली भारतीय सैन्य CRPF दलामध्ये भरती झाले होते. ते आता देशातील अनेक राज्यांत देशसेवा करून 21 वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त होऊन शिरसगाव मोझरी येथे आपल्या गावी येताना तिवसा येथील बसस्थानकावर माजी सैनिक उमेश कावरे, मनोज बावरे, सुरेश उईके, देविदास देवगडे, किशोर बुर्डे यांनी नितेश हरिश्चंद्र गुडधे यांचं स्वागत केलंय. त्यानंतर तिवसा येथील शहीद सचिन श्रीखंडकर यांच्या स्मारकाचे पूजन करून सलामी दिली आहे. त्यानंतर तिवसा येथील बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेऊन रॅली थेट शिरसगाव मोझरी येथे रवाना करण्यात आली. त्यांचे सेवानिवृत्त झाले म्हणून जन्मगाव शिरसगाव मोझरीला 5 फेब्रुवारी 2025ला दाखल झाले. शिरसगाव येथील पोलीस पाटील सौ शारदा देवघरे, सरपंच निरंजन कडू यांनी स्वागत करून सत्कार केला. गावकरी आणि हल्ली राहते स्थळ गुरुकुंज मोझरी येथे यांच्या मित्रमंडळी, कुटुंबातील आणि माजी सैनिक यांनी भव्य सत्कार सोहळा साजरा केलाय. भारतीय सैन्य दलाचे जवान नितेश हरिश्चंद्र गुडधे यांनी गावकऱ्यांची भेट घेऊन गुरुकुंज मोझरी येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. त्यानंतर गुरुदेवनगर येथील ग्रामपंचायत येथे नितेश गुडधे यांच्या सरपंच आणि सदस्य यांनी त्यांचे स्वागत सत्कार केलाय. भव्य सत्कार सोहळ्यामध्ये यावेळी उपस्थित माजी सैनिक उमेश रामदास कावरे, सैनिक श्रीकांत प्रधान, श्रीरामजी कुंभलकर, पार्थ कुंभलकर, सुधीर कांडलकर, किरण कुंभलकर, ग्रामपंचायत गुरुदेवनगरचे सौ वैशालीताई धुमाडे, सरपंच मिलिंद काळमेघ, उपसरपंच अनिल भाऊ डिक्कर, ग्रामपंचायत सदस्य अनिल कायंदे, सदस्य कपिल उमग, ग्रामपंचायत सदस्य संदीप बारमाशे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सचिव विनोद खडसे आणि कर्मचारी, मित्रमंडळ व गावकरी तसेच माजी सैनिक उपस्थित होते.
माझे नाव नितेश हरिचंद्र गुडधे, राहणार शिरसगाव, हल्ली मुक्काम गुरुनगर, गुरुकुंज आश्रम, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. मी 2004मध्ये CRPF केंद्रीय रिझर्व्ह बलमध्ये भरती झालो होतो आणि आता रिटायरमेंट आलेलो आहे. 21 वर्ष देशासाठी सेवा केली. त्यामध्ये आसाम, मणिपूर, पंजाब, दिल्ली, आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल.
जय हिंद. मी श्रीकांत प्रधान, गुरुदेवनगर. आज आपल्या गावचे सुपुत्र श्री नितेश गुडधे व 21 वर्ष सेवा करून आपल्या मातृभूमी गावात परत आलेले आहे. त्यांच्या या सेवेसाठी आपल्या गुरुदेवनगर ग्रामपंचायतनी सत्कार समारंभ पार पाडला होता आणि त्याचसोबत त्यांच्या घरी स्वागताचा कार्यक्रम करण्यात आला. मी त्यांच्या पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो की ज्याप्रमाणे त्यांनी देश रक्षणाची सेवा करून परत आता समाजसेवेसाठी, गावासाठी ते आलेले आहे. इथे पण त्यांनी व्यवस्थित सेटल व्हावं आणि पुढे आपल्या फ्युचर आणखी ब्राईट करावं. धन्यवाद.
मी उमेश रामदास कावरे, मी माजी सैनिक आहे. CRPFमध्ये मी पण 22 वर्ष नोकरी करून आलेलो होतो आणि हे माझे मित्र आहे, परममित्र. आज हे पण 21 वर्ष सर्व्हिस करून आज आमच्या गावी परत आले आणि त्यांच्या सत्कारासाठी आम्ही इथं उपस्थित झालो. आणि आमचे मित्र एकदम मौन मिळावू असे स्वभावाचे मित्र आहे. हर कामात म्हणजे कोण्याही गोष्टीत आम्ही फोर्सच्या आणि माजी सैनिक असो किंवा माजी सैनिक असो, आम्ही सगळे पोलीसवाले या आर्मीवाले, CRPF झाले, पॅरामिलिटरी सगळे, आम्ही नवीन नवीन उपक्रम गावामध्ये आता नवीन पिढीसाठी तयार करायच्या विचारामध्ये आहे की बुवा आता आपल्या गावातले नवीन मुलं कसे व्यसनाच्या अधीन न जाता ते देशासाठी, आपल्यासाठी आम्हाला पाहून प्रवृत्त झाले पाहिजे. म्हणजे येणारी पिढी जे आहे का ह्या उद्देश बुवा आम्ही रॅली करण्याचा का बुवा लोकांना म्हणजे मुलांना आमच्याकडे आकर्षित व्हायसाठी का आपल्याही गावातलं जर असं आमचं एक बॅनर लागलं पाहिजे गावात, आमचा एक सत्कार झाला पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही ह्या उपक्रम चालवतो. आणि आता निलेश भाऊ आमचे आले, त्यांना नवीन आता त्यांची एक पहिली विनिंग खतम झाली, आता एक नवीन विनिंग आता पब्लिकमध्ये आम्हाला वावरावं लागतं. ह्या विनिंगमध्ये त्यांना सांगतो की येणाऱ्या फ्युचरमध्ये त्यांनी भरपूर असं नवीन आणि नवीन कामासाठी त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.